वाच और नामेरो भजन।
बढ़िया है, बढ़िया है।
जर जर दिशाती हरीची दासा हरिदा दिशा भाव जैसा तैसा हरी एक। जर जो प्रकारे तो कार्यक्रम चालू छ। अब कई तो हमार पेक्षा महान कविकार छ। जत पडे हुए भजन हमार सामू छ, हम पडे हुए भजन कराचा हमीन काय होता जमिनी ज्यादा तरी तमार शब्देन मान देता आणि हम पाणी रे माई आत्मगो आहे।
वा.
खूप काही पाणी पडो हमार सामू करतानी आबे सुद्धा ईश्वर भगवान आपले पुटेचा करतानी पाणी कमी करणार कार्यक्रम चालू छ। आणि जन्म मळगोच पुंडलिक जन्म काही पुन्हा छेनी करतानी शेत बरका बरकान केरेचा आप।
वा वा.
एकच वेळा मळगोच।
हाव.
कोणी काय?
हाव.
पुन्हा रूपी मळेवाळो जन्म छेनी करतानी येन कशेन जन्मे लायच?
मळेनी. कशेन लाय?
काही तर ये पृथ्वीरे आईस.
वा वा.
ए पृथ्वीरे उपरा जन्मलीस.
हाव.
आणि भगवंतेरो नाम स्मरण करीस.
देख देख.
ए सारू तो न आतलो लायच कोण छ?
हाव. वा वा वा.
कोणी काय?
हाव.
करतानी एकमेकेवर प्रेम छ.
छ.
प्रत्येक प्रेम कळू लागत.
कळू लाग.
कोणी काय?
हाव.
आज बाई जे भजन कितीच कवडा भाग्यरो दंश आवडा संसारे माहिती.
काही ए वा.
संसारे माहिती कदको अभ्यास करतानी भजन कळो.
वा वा.
कोणी काय?
हाव.
कवडी कमालेर वाच.
से.
कोणी काय बाबा ते किंमत द्यायचा आहे.
वा वा वा.
कोणी काय?
हाव.
संसारे माहिती संसार करतानी परमार्थ माहिती आवडी जे वा काम करत आणि भजन छ.
वा.
कवडा भाग्यरो दंश.
हाव.
कोणी काय? करतानी मारे कार्यक्रम सुरुवात करू छु. सद्गुरुनाथ
भगवान की जय.
कोणतं शक्यती कोणी मळोची फार कष्ट लागायचं.
वा वा.
करतानी भजन केरोच.
काय?
लखोच कर्म मळोच धर्म
जीवन चले जाय वाई रे,
जाय वाई रे. इतो जीवडा पुन्हा कनाई मळे वाळो रे. इतो जीवडा पुन्हा कनाई मळे वाळो रे. इतो जीवडा पुन्हा कनाई मळे.
पुन्हा कनाई मळे वाळो रे, तो जीवाला पुन्हा कनाई मळे वाळो, तो जीवाला पुन्हा कनाई,
इतो जीवडा पुन्हा कनाई मळे वाळो रे. इतो जीवडा पुन्हा कनाई मळे वाळो रे.
इतो जीवडा पुन्हा नाही मळे,
तो जीवाला पुन्हा कनाए मरे वाळो छे रे, तो जीवाला पुन्हा कनाए मरे वाळो छे, पुन्हा कनाए मरे वाळो छे रे.
हो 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 करतानी भारी कष्ट लागे ना, येणं भारी कष्ट लागायचं कोणी काय नट करन तो ना मालो जीवन, भारी वेला ती तो ना मालो जीवन, यारी लाईच तो ना भीक मागन, यारी लाईच तो ना भीक मागन.
वा वा हाव
भारी वेला ती भैया मालो जीवन, भारी वेला ती तो न मळो जीवन, यारी लाई तो न भीक मागन, यारी लाई तो न भीक मागन, साधू संत के तो झाले वास काय रे, झाले वास काय रे, इतो जीवना पुन्हा नाही मळे वाळो छे रे, इतो जीवना पुन्हा नाही मळे वाळो छे रे, इतो जीवना पुन्हा नाही मळे. एकमेकर प्रेम छेनी, माटीरो प्रेम बाई प्रिया छेनी, बाईरो प्रेम माटी पर छेनी, बरोबर छे छेनी का?
वा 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 हाव वा
आदरणीय शिवाजी रतन सिंग राठोड वनूर सामुती 21 रुपया देणगी आहे, दिलेली भक्तीबद्दल धन्यवाद. आता प्रेम करायचा बेटारो आणि याडीरो, बेटारो आणि याडीरो प्रेम.
देख वा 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 ए
अरे बेटारो उपरा प्रेम कतरा कोशी याडीरो कोणी काय याडीरो उपरा बेटारो ઉપર याडीरो खूप काही प्रेम कोणी काय?
बकळ भकमच हाव छ छ छ
एक 7 वर्षारो छोरा र, 7 वर्षारो छोरा या आज कला को मार्गा में जत्रा से जत्रा करता नहीं आऊं चुमा.
उदे उदे दे का ठाव वा ए वा वा लाई लाई हाव मागायला लाई कोण वा वा कती जाय हाव जल्दी जो करा जल्दी होतो डिग्री हाव डिग्री डिग्री हाव
ए बेटा एकलो लारे रोची तो मांगन लाई चुमा, तो ना मांगन लाई चुमा कती फ्रेश मत बेटा आणि गोतो जल्दी डिग्री आहे, तो कतो जल्दी डिग्री आहे कोणी काय तू आहे शिवाय हम जेवण करे वालो कोणी या काय हरकत छै के लागो तू केची तो जल्दी डिग्री आऊं चुमा हाटे ती अभी चलो गो हाटेरे माई गडबडे चलो जारो.
आपला प्रेम रे याडी आपल्या हाव चले गो हाव.
अब गडबडेती चलो जारो ना वाटेन एक महाराज चलो आरो.
मावा.
बेटा आवडी काय गडबड सकला
हाव. कसे गडबड केला गो आतरी काय गडबड घाई गडबड केला.
बा मार गडबड केला गो मन जायरच मुतखेडे हाटे ना पटको होता आयरच आणि मजा आहे शिवाय मारी आडी बाटी खाईनी मजा आहे शिवाय मार बाप बाटी खाईनी.
हाव. उदे. वा वा. हात करता निकला बाटी खाई निकला गो. ए वा.
बेटा ही बात लबाड शकल लागो.
उदे.
तारी याडी छेनी तार बाप छेनी कोई छेनी बेटा एकलो जायो चिनी एकलो जायवाळो छी बाबा हनुकू काय बात शकल लागो मारी याडी घरच मार बाप घरच मन छोडे रे.
तार बाप छे तार कोई छे केला गो. आहा. एकला जाणू लागत. हाव. कोणी कोणी केला गो. हाव. छ मन छोडून बाट मत जाय सवाई बाटी खाई निकला गो.
ठीक छे बेटा अब तू हातेन जो मत अब तू हातेन जो मत होतो जो अब होतो जो लागो मारे पेटे मा दुकरोच करता
वा वा. जो मत जो मत जो जा कलागो घरे मारो टेस्ट कलागो.
घरे मुंडाग आलो टेस्ट लागो घरे मुंडाग आलो टेस्ट ओतरान माई माव जाऊ चुक लागो कोणी काय પછી छोरा होतो फरगो.
वा वा वा. हाव. आवट आव जाऊ चुकलागो मारा. हाव. फरगो.
अब होतो फरेरे बाद जातानी घर वाटे प्रती देखली थोडा लागो ठालो पालो चलावच काय हेगो चको आरबळा ताणी घरे मुंडा गावटे लागो या मार पेटेम घोडो दुकरोच कला मार पेटेम घोडो दुकरोच याडी बी आरबळागी येरकन धास समण घालेल लगार वरकन जो समण घालेल लगार केरेकन तो पाणी मतरान लावून काय छोरा एकुल तो एक कशी मर जाय हाई विचार चालू यार कोणी काय अब ही विचार यारी चालू जनापत वत्रारे माई महाराज आवगो
वा. काही रे गो. याडी घणो तुकडोच केला गो. हाव. घणो तुकडोच आवगी. वा वा वा. आणि तो कला हाव. चालू चालू. हाव. चालूच. आवगो महाराज भोळो तो वाटे प्रिया.
वत्रार माई महाराज आवगो.
आवगो.
अब महाराजन केला बापू मारा एकांती एकर खेत वग जाय येन पिसा कतरा तो लागे कोणी काय मार छोराने बचायस मार छोराना मरे मग मार छोरान बचे बचे तर
ए बापू ए बेटा वग जाय वग जाय कतराई लागे पण कलागो मारे बेटा मारे बेटा बटा. हाव. बचाल कलागो. हाव. बचा बचा.
काही खत सांभाळ लागो जरा तो लागो घरे माई पाणी लिया घरे जाता एक गिलास पाणी लिया आणि चुले माई थोडसे राख लिया लातानी मेल दिने डोकरान के दिन डोकरीन के दिनो ए दादी आता बेस के लागो मारे छोरा तो आलोट रोज कोणी काय बला लिलो का ना दुधेर गिलास कर ले लो आणि मतरतानी राग घालो माई गिलास हेमा केला बाबा ए याडी कला ही औषधी पिलक लागो
वा. उदे. हाव. मंगाली दो. ला ला लागो. मेल दिने. हाव. ए गाडी बेस बेस बेस. दोन बी बला लीधोच. हाव. बला लीधो. पाणी गिलास कर ले लो. राग मार दिनो ते काय गिलास. हाव. ए ए गाडी आणि छोरा उठ जाते तू बस तू मर जायची का लागो.
तू मर जायची आणि छोरा उड जावच लागो.
वा वा. उदे.
डोकरी तो पाकती बाजूने सरकी होते ती.
वा वा.
अब छोरा मर जावच लागो न छोरा छोरा उड जावच म मर जाऊ कोणी का लागो ही वात म्हणे वेवाळ छेनी वेजाय का लागो दुसरे एखादी आजी वजी एखादी आगो वेजाय कोणी काय मले कोणी अब डोकरा लागा सरके लागो मारो नंबर लागच काही
हाव. वेणी के लागो. हाव. ए जाय वे जाय. हाव. कोणी लेवा. वा डोकरान कन बला लीधो.
कोणी काय ई बी बलाली लोक ना अब डोकरी तो सरकी बाजू अब रेगो डोकरा.
डोकरान बला लीधो. हाव. सरगी. हाव.
कोणी काय डोकरान बनाए दादा.
ए ए बापू आजो आजो.
दशक कनाजो लागो. अब डोकरा विचार कर लागो मारो नंबर लागच काही को.
हाव.
कोणी मारो नंबर लागच काही को.
हाव.
कोणी काय अब डोकरान केलो दादा बेस राख मत राखो पाणी देना को.
हा. बेस गो. देना को.
पाणी देता ये दादा.
ए बेटा आन छोरा उठ जास के लागो.
तू मर जायची छोरा तारो उठ जावच के लागो.
आई पाणी पिला के लागो तू.
आई पाणी पिलं.
वा वा.
होर रख लागो.
दुसरं वेजाय के लागो पण म पाणी पिवणी के लागो.
दुसरा वेजाय के लागो बाजी.
हाव.
मग पिवारो छे रे बापू.
म पिवणी के लागो.
रो परत.
वा.
प्रेम रो काय एकले के प्रिया अरे एकले छा.
कोणी कतरे गो. हाव.
एकले जायचा.
एकले जायचं.
कोणी काय करता मुळे होयो जीवडा याडी येईन मागण लाईच भीक मागता आणि चार दने करता.
हाव. वा वा.
चार दने करता मागण लाईच.
मागण लाई.
लाईच जीवडाने.
हाव.
स्वतः आस्तुरी सुद्धा छेनी.
छेनी छेनी.
स्वतः आस्तुरी सुद्धा छेनी करे के दिले जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे नाही कोणी.
काय ए
अंतकाळीचे नाही कोणी.
हाव.
झाल्या बिना शक्ती नाक डोळे गळती.
ए
सोडोनिया पती रांडा पोरे.
वा वा.
सोडोनिया पती रांडा पोरे.
हाव.
आताच कोणी बायको म्हणे म्हातारडा मरल तरी कधी.
उद्या काय हा.
नाचले हे घर थुकोनी.
हा.
नाचले हे घर थुकोनी.
वेला.
उष्णा लाय जीवडा.
हा.
स्वतः आस्तुरी केरीच.
वा वा.
बायको म्हणे म्हातारडा मरेल तरी कधी.
शाबास.
नाचले हे घर थुकोनी.
उदे
सारी बडका नाकन नाकन लागो घर सारी थुकन मेळलेलो.
हा.
ही कना डगर जाय करता स्वतः आस्तुरी सुद्धा नवस करीच.
उदे देख देख हा.
करतानी लकोच कर्म मरत धर्म जीवना
जीवना
जीवडा पुन्हा नाही मरेवाळो.
इतो जीवाला पुन्हा नाही मरेवाळो. इतो जीवाला पुन्हा नाही मरेवाळो.
इतो जीवडा पुन्हा नाही मरेवाळो. इतो जीवडा पुन्हा नाही मरेवाळो.
इतो जीवाला पुन्हा नाही मरेवाळो.
मानल रे मन क्या मारी वाते ना. मानल मन क्या मारी वाते ना. तीन दने चालू आयो चिया देना. तीन दने चालू आयो ची बेना. तीन दने रोतारो यात मुकाम. तीन दने रोतारो आत मुकाम. छोड जाणू लागो एक वेळा तोन, छोड देन जाणू लागो एक वेळा तोन। झाले मास काई, ए झाले मास काई रे। नाही मळेवाळो जीवडा एक दन छोड देता ये बंगला माईती निकळ जायवाळो छ।
वा, वा।
कोनी काई?
हाव।
करतानी जीवना मळो जको पुंडलिक, एन कोई संतेर उपमा दे दिने।
हा। वा, वा।
कोई संतेर भजन चालू छ।
चालू छ।
कोई आध्यात्मिकेर चालू छ।
वा, वा।
कोनी काई?
हाव।
आजेरो कार्यक्रम छ।
छ।
महाभारतेरो।
उदे।
आजेरो कार्यक्रम।
हाव।
महाभारतेर विषयरो कार्यक्रम छ।
चालू छ।
थोडा आपण महाभारते सामू वळेर छ।
वा, वा।
कोनी काई?
हाव।
करतानी आपण महाभारते सुरुवात करेर छ। सद्गुरुनाथ
भगवान की जय।
ए छंद लागो शिकारी रो छंद लागो। लागो शिकारी रो छंद लागो। सुरुवात करू महाभारतेन। लगाए तरकीब ध्याने।
मनक्याना अनेक अनेक वाना वानार छेंच पुडली.
वा वा.
कोणी काय केन भजनेरो छेंच, केन भजन माई नाचेरो छेंच, केनी आगाऊ कामेरो छेंच, कोणी काय केनी नामेरो छेंच, केन शिकारीरो छेंच.
हाव. च उदे दे. हाव. हाव. देख दे. वा.
कोणी काय केन उपरी चरकत चंडी दशेरो राजा, चंडीगडेरो राजा जेन उपरी चरकच येन मात्र शिकारी रो छेंद्र आणि हाते माई धनुष्य बांधले आणि वेडो रमेन जारो हेडो रमेन.
हाव. वा वा. हाव. हाव. जारो.
आदरणीय मोहन मास्तर कोलूरकर वंदूर सामुती ढोलकी मास्त्रेनं 51 रुपया देणगी दिले. दिलेचे भेटीबद्दल धन्यवाद. कार्यक्रम में सुरुवात करतानी उपरीचर मात्र शिकार रमरो शिकारी येडीना जंगलेन माई फर्रो.
हाव.
अब जंगलेर माई फर्रो तो पूर्व आणि पश्चिम, पूर्व आणि पश्चिम.
उदे
आदरणीय हरिभक्त पारायण गोपीचंद, आदरणीय गोपीचंद फकीरा जाधव आपारो गुरुवर्य ओंद्रवडी सुद्धा 21 रुपया देणगी दिल्याचे भेटीबद्दल धन्यवाद.
गुरु
तो काळा नामेरो पर्वत वाढरोच आणि नदीने बंद कर मेलोच. पूर्वे आणि पश्चिमे सामू पाणी मरो कोणी लोकून, पूर्वे सामू पाणी मरो कोणी.
वा. हाव.
जना उपरी जर फरतो फरतो आहे ते काळा नामेरो पर्वत छे, पर्वतेन दिटो पर्वते
दिठो.
चारी वडी फरन देखरोच आणि पश्चिमेर लोक धासन आवरेच, पूर्वेर लोक धासन आवरेच.
वा. हाव.
हमें पाणी पियन काम रोको
का बंद हेगोच केला आपण ये पाणी सरोवरेन पाणी चालू होतो पाणी बंद हेगो करतानी आणि पुनर् मन क्या धासन आवेच.
वतार माई मात्र उपरेच्या देखली बाई काला नामेरो पर्वत वाढरोच आणि लागो उपरे आबाळेन टक जावच आणि पूर्व आणि पश्चिम अंधारो पड जावच.
हाव. वा वा वा.
कोणी काय जना माता आपण उपरेची रिस आईच रिस चारी वडी फरन देखरोच आणि पश्चिमेर लोक धासन आवरेच, पूर्वेर लोक धासन आवरेच.
हाव. काय आहे. वा. हाव.
हमें पाणी पियन काम रोको
का बंद हेगोच केला आपण ये पाणी सरोवरेन पाणी चालू होतो पाणी बंद हेगो करतानी आणि पुनर् मन क्या धासन आवेच.
वतार माई मात्र उपरेच्या देखली बाई काला नामेरो पर्वत वाढरोच आणि लागो उपरे आबाळेन टक जावच आणि पूर्व आणि पश्चिम अंधारो पड जावच.
हाव. वा वा वा.
कोणी काय जना माता आपण उपरेची रिस आईच रिस
हाव. काय आहे.
आणि मारो लात वो पर्वतेन लात मारते बराबर पर्वत फोडो आणि पर्वतेरे माई कच कोई एक छोरी आणि छोरा निकले. छोरी छोरा
निकळे.
छोरी छोरा निकले. वो पोते मात्र वो जे लवण येतो जे धारे ती धार चालू हेगी लोकून पाणी पियन मला पाणी पियन
वा हा चालू.
ए धाने ती धान दनेती दन बितन जारेच आणि छोरी उपोर हेगीच.
वा उदे हाव हाव
कोणी काय छोरी उपोर हेगीच जना मात्र छोरान मात्र घरेर सेनापती रकाळ नाको.
शाबास हाव वा
छोरान घरेर सेनापती रकाळ नाको. आणि वो छोरी नाम पाडो गिरिका.
उदे हाव हाव
छोरी नाम गिरिका. दनेती दन बितन जारे तर छोरी उपर वेगीच आणि ओरे सोबत मात्र उपरेचे राजा वाया वाया करले दो वाया
हा हा किलो.
ए महानय आणि मारी वाटे
बोल बोल.
मतो दारो जगाला फिरे ना.
हरिभक्त परायण भीमराव महाराज आपले स्वर्गवास बापुरो नानक्या भाई ओदूर सामुती सुद्धा 21 रुपया देणगी दिने जे व्यक्तीबद्दल धन्यवाद. करतानी छोरी दो वाया करली दो.
वा.
आणि वाया करले तानी छोड दिलो घर.
हा.
आणि जंगल पर्यंत जारो, जंगल पर्यंत
जारो.
ए फरतानी रे गोराई कोणी भारी. मालकेने 6 महिना दन वेगेच.
वाह.
जंगल फरतो फरतो परत दारो पडलोच.
हाव.
फरतो फरतो परत दारोच, काही शिकार मळरी कोणी होन.
हाव.
आणि पाणी पिये चालू थोडा झाडे विश्रांती लिहितो, विश्रांती.
लिहिलो.
सांजे वेळे टायमेन पाणी पितो, पाणी पितानी वो ठिकाणे पे आवून नींद लागीच नींद.
लागी.
आणि एवढी बाई घरसामू वाट देखरीच.
हाव.
बाई घरसामू वाट देखरीच.
हाव. देख.
कना मारो मालक होतो आहे.
हाव.
6 महिना तनी वेगेच मार मालकेन.
देख.
मारो मालक होतो कना आयवाळो છે.
वाट देखती बेटी दरवाजा पर.
कोणी काय?
हाव.
ए ऋतु काळे रे.
ए वा वा.
कोणी आयो मालक घरे ना.
हा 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 बोला.
भेन मार चिटी लकी, चिटी लखतानी।
वा।
जन श्रवण नामेरो पक्षी छ।
हाव।
श्रवण नामेरो पक्षी कन जको चिटी लखतानी दिनी छ।
वा, वा।
आणि जातानी क लागो मारे मालकेन जंगलेर माई देख।
देख।
आणि वन बलातानी लायस, बलातानी।
लायस।
छोरा, छोरा, रपो मारा।
आता नेमकी बुकिंग झालेली आहे. पहिला कार्यक्रम उद्याला शिराढोण येथे आहे. आता जास्तीचे आवाज काढण्यात काही मजा वाटत नाही, कारण काही दररोजचे कार्यक्रम आणि दररोजची झोप म्हटलं तर थोडंसं वेगळं होते. तरी ठीक आहे, तुमच्या इच्छेनुसार मी फक्त एक आवाज तुमच्यासमोर काढून दाखवणार आहे. तो आवाज आहे एक छोटंसं 4 किंवा 5 महिने छोटंसं बाळ आहे आणि हे बाळ ज्यावेळेला त्याची आई सकाळी सकाळी ठीक 4 वाजता उठते, आपल्या पतिराजाचा स्वयंपाक करते. विशेषतः आमचे आदरणीय चव्हाण साहेब इथे उपस्थित आहेत. एक तर ते पण नोकरीला आहेत, एक तर त्यांच्या मिसेस पण नोकरीला आहेत. त्यामुळे या दोघांची जी खटपट आहे ही सकाळी सकाळी उठण्याची आहे, स्वयंपाक वगैरे करण्याची आहे, गडबड जाण्याची असते कारण ड्युटी आहे. त्यामुळं या आमच्या चव्हाण साहेबात एक छोटंसं बाळ <laughs> झोपेतनं आता हे दोघेही पती पत्नी उठल्यानंतर आता बाईची स्वयंपाकाची गडबड आहे आणि बाळाला सुद्धा इकडे भूक लागलेली आहे, त्याला सुद्धा आता दूध पिण्याची गडबड आहे. ते म्हणते मम्मी मला भूक लागली आणि आई म्हणते बाळा मला काम करू दे. आता या काम करू दे आणि भूक लागली, त्यामुळे बाळ कसं रडते बघा. धन्यवाद.
अरे.